मी डिलेवरीच्या तिसऱ्या दिवशी तिची मेकअपची ऑर्डर करून दिली आणि तिच्याही आणि माझ्याही, ती माझी मैत्रीणच आहे आणि तिच्याही लक्षात राहते की माझी ऑर्डर ह्यांनी डिलेवरी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी केली. हा क्षण मी कधीच विसरू शकत नाही, सतत मला आठवतो तो क्षण. माझाही नवीन दिवस आणि तो क्लायंट पण ॲब्रोज करायला नवीन आले आणि त्यांना मी चेअरवर बसवलं आणि त्यांना म्हणलं डोळे पकडा. त्यांना मी त्यांचे डोळे ॲब्रो करायला स्वतःचे डोळे पकडावे लागतं, तर त्यांनी उठून माझे डोळे पकडले. <laughs>
नमस्कार वंदना मॅडम, आमच्या MS मराठीच्या सर्व प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
नमस्ते. नमस्कार, मी वंदना चौधरी.
वंदना मॅडम, तुमचं MS मराठीमध्ये प्रथमतः स्वागत करते. आज आपण आज समाजामध्ये बघतो आहोत, विज्ञानाच्या जगामध्ये प्रत्येक नारी यशस्वीरित्या सक्षम होऊ पाहते आहे. कोणी राजकीय क्षेत्रात असो, कोणी सामाजिक क्षेत्रात असो, कोणी विज्ञानाच्या क्षेत्रात असो किंवा कोणी शेती या संबंधी याविषयी किंवा शेतकरी या संबंधी सुद्धा असू दे, प्रत्येक भगिनी तिच्या अंगी काही ना काही टॅलेंट असतंच आणि ती या विज्ञानाच्या युगामध्ये एक सक्षमरित्या आपलं इमेज, आपलं नाव यशस्वी करू पाहते आहे. अशीच तुमची संघर्षमय कथा आपण तुमच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुम्ही या करिअर क्षेत्रामध्ये, ब्युटिशियनच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कशी सुरुवात केली?
माझं टेंभुर्णी माहेर आहे. तसं मी म्हणजे आईवडिलांकडेच राहते. त्या ह्याच्यातून मी 1996ला मायाताई परांजपे यांच्या पुणे येथे ब्युटी क्षेत्राचं ज्ञान घेतलं. त्याच्यानंतर मी टेंभुर्णीमध्ये पार्लर सुरू करायचं होतं मला, पण खूप अडचणी येत गेल्या. त्याच्यामध्ये आर्थिक पण काहीच पाठबळ नव्हतं, वडिलांची पण हलाखीची परिस्थिती होती. त्याच्यामध्ये माझ्या यशामध्ये मला साथ देणारे असे म्हणजे 4-5 जणी नवदुर्गा आहे, नवदुर्गाच म्हणावं लागेल त्यांना. त्या आहेत शिलाताई पाटील, संजीवनी दोशी. संजीवनी दोशी मॅडमनी माझं म्हणजे माझ्या हात त्यांचे मी केस हेअरकट करायचे घरी. त्याच्यानंतर त्या मला म्हटल्या की अगं तू असं इतकी छान हेअरकट करते ना, तुला मी एका ब्युटिशियनकडे भेटण्यासाठी नेते. आणि त्या माझ्यासाठी वेळ काढून संजीवनी दोशी माझ्याबरोबर आल्या. मला म्हणजे पूर्ण त्यांनी सपोर्ट केला त्यावेळेस. त्यावेळेस सपोर्ट म्हणजे खूप महत्त्वाची बाब होती. त्याच्यानंतर मला पार्लर टाकण्यासाठी 4-5 वर्ष एक 10,000पासून सुरुवात करावी लागली.
आणि ते घेताना काय काय त्रास होतो ते मी आत्ता तर असं सांगू शकत नाही, कारण आत्ता पैसा म्हणजे काय हे खूप हे झालेलं आहे. आणि त्या ह्यातून मी सुरुवात केली.
तुम्ही आताच सांगितलं मॅडम, तुम्ही इतक्या संघर्षातून परिश्रमातून तुम्ही आज यशस्वीरित्या भक्कम आहात. तुमचा खरंच आम्हालाही अभिमान आहे. यानंतर मला तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की तुम्हाला हे यशस्वी पाऊल टाकण्यासाठी किंवा ब्युटिशियन या क्षेत्रात येण्यासाठी मार्गदर्शन कोणाचं लाभलं आणि तुम्ही हेच क्षेत्र का निवडलं?
माझे वडील म्हणायचे की तू ब्युटी क्षेत्रात आपल्या इकडं काय अजून स्कोप नाही आहे, तर तू टेलरिंगचं लाव. मला टेलरिंगचा क्लास लावला होता आणि एका साईडला टेलरिंगचा क्लास होता, दुसऱ्या साईडला ब्युटी पार्लरचा क्लास होता. पण माझं काही लक्ष टेलरिंगकडे लागत नव्हतं. मला तिकडं ती काय करते, माझं इकडं शिकवायचं टेलरिंगचं चालू असायचं. वडिलांनी सांगितलंय म्हणून मी टेलरिंग करायचे आणि माझं लक्ष तिकडं असायचं. तिकडं हेअरकट चालू आहे, फेशियल चालू आहे, असं माझं लक्ष तिकडं असायचं. मग मी घरी यायचे आणि टेलरिंगची तर प्रॅक्टिस करतच नव्हते, हेअरकटची वगैरे प्रॅक्टिस करायची. आणि मग मी आमच्या वडिलांना म्हणलं की मला 3000 रुपये पाहिजे आहेत. तर वडील म्हणले 3000 रुपये काय आपल्याकडे नाहीत, आता शिवण क्लासला 1000 रुपये भरलेत, तो क्लास तुला करावा लागेल. मग 3000साठी मला 3-4 जणींना 3000 रुपये 3-4 जणींकडनं मी मागून घेतले. आणि आज त्यांनासुद्धा आपण त्या माझ्यासमोर मला बघतायत, मी ज्यांच्याकडून 3000 रुपये घेतलेत त्या सगळ्या माझ्यासमोर आहेत. मग 3000 रुपये भरून मी पहिला बेसिक कोर्स अकलूज येथे विनाताई प्रदीप भास्करे यांच्याकडे केला. आणि त्याला मला संजीवनी दोशी मॅडम यांचं खूप म्हणजे त्या माझ्यासाठी आल्या STनी. मला म्हणल्या, मी माझ्याकडे STला पण जायला पैसे नव्हते. मग मी मला म्हणलं मी काढते तिकीट तुझं एका साईडचं. मग एका साईडसाठी माझ्याकडे होते पैसे, मग त्यांनी एका साईडचं तिकीट काढलं माझं, मला त्यांच्यापर्यंत पोहोचवलं. मग माझी कला बघून त्यांनी मला तिथं फीमध्ये पण डिस्काउंट दिला, माझी थोडंसं परिस्थिती सांगितल्यानंतर.
यानंतर मला तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की जसं आपण समाजामध्ये बघतो आहोत की एक महिला दुसऱ्या महिलेला पुढे जाण्यासाठी सपोर्ट न करता मागे खेचायचं आजकाल आपण समाजामध्ये बघत आहोत. तर तुमच्या ज्या मैत्रिणींनी तुम्हाला आज यशस्वीपणे भक्कमपणे उभं राहण्यासाठी जे मदत केली, खरं तर त्यांचंही श्रेय यात म्हणावं लागेल. जसं यशस्वी पुरुषामागे एक महिलेचं योगदान असतं, तसंच एका यशस्वी महिलेच्या मागे तुम्हाला कोणाचं योगदान किंवा तुम्ही कोणाला श्रेय द्याल?
माझ्या यशस्वी जीवनामध्ये माझ्या प्रथम मी माझ्या आईवडील आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याची साथ काय मला एवढे लाभलेली नाही आहे. त्याच्यानंतर माझे भाऊ म्हणजे म्हणजे माझ्या आज पूर्ण यशस्वीपणाचं श्रेय त्यांना जरी दिलं तरी चालेल, एवढं माझ्या पाठीमागं असतात. मला काय पाहिजे असेल, मला दुकान, फर्निचर, काही पार्लरचं कुठलीही गोष्ट पाहिजे असेल तर प्रत्येक वेळेस हजर राहतात ते.
आज टेंभुर्णीसारख्या शहरामध्ये तुम्ही एक भक्कम ब्युटिशियन आणि एक यशस्वी ब्युटिशियन म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो आहोत. तर तुम्ही तुमच्या या यशस्वी ब्युटिशियनच्या माध्यमातून किती महिलांना प्रोत्साहन दिलं किंवा किती महिलांना तुमच्या ब्युटिशियनच्या माध्यमातून फायदा झाला किंवा किती महिलांना तुम्ही यातून तयार केलं किंवा किती जणींना तुमच्या उद्योगातून त्यांना प्रेरणा मिळाली?
माझ्याकडं आत्ता म्हणजे बुकिंगमध्ये तर 500 ते 600 महिला ब्युटी क्षेत्रामध्ये शिकून गेलेल्या आहेत. बेसिक, ॲडव्हान्स. मी माझ्याकडे जे ज्ञान आहे ते त्यांना देते आणि माझ्याकडं काही नसेल त्याच्यासाठी मी सेमिनार, वर्कशॉप ऑर्गनाईज करते. आणि माझ्याकडं आत्ता शिकलेल्या 200 ते 250 महिला आहेत आणि त्यांचं रजिस्ट्रेशन, त्यांची नोंदणी माझ्याकडं आहे. टेंभुर्णीमध्येच माझ्याकडं एक 30 ते 40 पार्लर माझ्याकडे शिकलेले आहेत.
आज घर दार आणि संसार सगळंच सांभाळत असताना तुम्ही तुमच्या कुटुंबाला किती योगदान देता किंवा तुमचं मुलांना संस्कार घडवत असताना किती तुम्ही यशस्वी झालात असं तुम्हाला वाटतंय?
यशस्वी म्हणजे माझी मुलगी सध्या डॉक्टर आहे आणि तिचं शिक्षण बारामती येथे झालेलं आहे. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये तिनं डॉक्टरचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आता तिचं लग्न झालेलं आहे आणि हे करत असताना मुलगी ही ब्युटी क्षेत्रामध्ये पण आहे.
आज यशस्वीरित्या ब्युटिशियन चालवत असताना तुम्ही ग्राहक म्हणून जे तुमच्याकडं आज महिलांना, प्रत्येक महिलेला सुंदर दिसावं असंच वाटतं. सुंदर आहे, सुंदर तुम्ही घडवताच आहात, पण जे तुमच्याकडं कस्टमर विश्वास ठेवून येतात त्यांना तुम्ही देव म्हणून पाहता की एक व्यावसायिक उद्योग याच्या दृष्टीने तुम्ही त्यांचा कसा स्वीकार करता?
नाही, प्रत्येक येणारा ग्राहक म्हणजे देवासारखंच आहे माझ्यासाठी तरी. आणि मी त्यांच्यासाठी म्हणजे फॅमिलीमध्ये आहे असं रिलेशन ठेवते प्रत्येक क्लायंटबरोबर. माझे आज 15-20 वर्षाचे क्लायंट आहेत. क्लायंट आल्यानंतर असे बोलतात की मॅडम, आम्हाला तुमच्याकडूनच करायचं आहे, तुमच्या हातूनच करायचं आहे तो आणि तुम्ही खूप छान करता, खूप छान वाटतं, फिलिंग खूप छान होतात. त्यांनी तसं म्हटल्यानंतर आपल्याला पण असं खूप छान वाटतं.
वंदनाताई, तुम्हाला असा कोणता या क्षेत्रामध्ये काम करत असताना असा कोणता क्षण आहे का की तो कायमस्वरूपी स्मरणात राहील, असा कोणता क्षण आहे?
माझी मुलगी 18/6/1999ला मला मुलगी झालेली. डिलेवरी मला पुढची तारीख दिलेली, पण मी अगोदरच 10 दिवस अगोदर डिलिव्हरी झाली आणि मी एक ऑर्डर घेतली होती. ऑर्डर आत्तासुद्धा ते समोर असतील, हे जर बघणार तर आहेतच. तिची ऑर्डर घेतलेली मी. ती मला म्हटली की आता मी तर कुठं जाऊ शकत नाही, मला तुम्हीच ऑर्डर करावी लागेल. मला डिलेवरी होऊन 3 दिवस झाले होते. मग तिसऱ्या दिवशी मी तिला म्हणलं तुझं सगळं साहित्य घेऊन माझ्यापाशी ये, मी करून देते तिला. मी डिलेवरीच्या तिसऱ्या दिवशी तिची मेकअपची ऑर्डर करून दिली आणि तिच्याही आणि माझ्याही, ती माझी मैत्रीणच आहे आणि तिच्याही लक्षात राहते की माझी ऑर्डर ह्यांनी डिलेवरी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी केली म्हणून. ती मला सतत, अजून आता मी तिच्या मुलीचा मेकअप केलेला आहे, ती मला सतत म्हणते की माझी ऑर्डर तुम्ही तुमच्या मुलीच्या जन्माच्या तिसऱ्या दिवशी केली, तिसऱ्या दिवशी केली. हा क्षण मी कधीच विसरू शकत नाही, सतत मला आठवतो तो क्षण.
तुमच्या या क्षेत्रामध्ये करिअर करत असताना असा कोणता हास्यास्पद अशी घटना घडलेली आहे की की अजूनपर्यंत तुमच्या ती गोष्ट लक्षात आहे?
2003 साली मी सुखसागर बिल्डिंग येथे पार्लर ओपन केलेलं. पार्लर 26 जानेवारी 2003 साली मी नवीन ह्याच्यामध्ये आले आणि म्हणजे त्या दिवशी ओपनिंग झालं आणि दुसऱ्या दिवशी मला एक क्लायंट आलं. क्लायंट आल्यानंतर मीही माझाही नवीन दिवस आणि तो क्लायंट पण ॲब्रोज करायला नवीन आलेला आणि त्यांना मी चेअरवर बसवलं आणि त्यांना म्हणलं डोळे पकडा. त्यांना मी त्यांचे डोळे ॲब्रो करायला स्वतःचे डोळे पकडावे लागतं, तर त्यांनी उठून माझे डोळे पकडले. <laughs>
आज यशस्वीरित्या तुमचं ब्युटी पार्लर कुठं, टेंभुर्णीमध्ये कुठे चालू आहे?
माझं ब्युटी पार्लर आत्ता मेन रोड अंजली कॉस्मेटिक शेजारी शारदा सुपर मार्केटच्या वरती चालू आहे.
या यशस्वी ब्युटी पार्लरच्या श्रेय योगदान अजून तुम्हाला कोणाला द्यावं असं वाटतंय?
असं म्हणजे मला सततच सतत मला काय पाहिजे असेल, मला काय असेल तर माझ्या एक मैत्रीण आहे. मैत्रीण म्हणण्यापेक्षा त्या खूप मोठ्या आहेत, त्यांना मैत्रीण म्हणावं की देव म्हणावं असं पण मला एक माझ्या देशमुख मॅडम म्हणजे त्या कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांचं मला वारंवार म्हणजे वारंवार हे करतात, त्या सपोर्ट करतात मला पूर्ण ह्याच्यामध्ये, माझ्या पूर्ण बिझनेसमध्ये.
सपोर्ट करतो.
वंदना काय झालं आहे, काय चाललं आहे, तुला काय करायचं आहे, पुढं काय आहे तुझं नियोजन. साधा फोन जरी केला तरी सतत विचारणार, वंदना काय चाललं आहे तुझं, काय नियोजन आहे. आणि असं त्यांच्याकडून असं आहे की त्या मला मी जर असं साधा फोन केला तर मला त्या सतत असं श्रीकृष्ण कसा त्यांच्या मित्रांना पुढं जाण्यासाठी, अर्जुनाला पुढं जाण्यासाठी मदत करायचा, तसं त्यांचं काम चालू असतंय माझ्या पाठीमागं. हे वंदना ही करायचं आहे तुला, वंदना ती करायचं आहे तुला, माझं घर, मी घर घेतले आत्ता, जागा घेतली, वंदना ही तर घे, माझ्याजवळ घे, असं असतंय त्यांचं सतत. मग मी देशमुख मॅडमचं पण कसं आभार मानू, मी त्यांच्या जवळ तर असं कधीच बोलू शकत नाही, पण त्यांचे पैसे मला, त्यांचे 3000 रुपये, त्यांनी मला 3000 रुपये दिलेले खूप आठवतात.
खरं आहे, खरंच हा भावनिक आहे ही गोष्ट. जर एखादी महिला एखाद्या महिलेला पुढे जाण्यासाठी एकदम मदत करू शकते, तर तिनेही त्यांनीही जिद्दीने आणि प्रामाणिकपणाने आज आपलं पाऊल रोवलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
यानंतर वंदना, ते तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की यापुढे तुमचं ध्येय, स्वप्न आणि इच्छा किंवा काय करू पाहताय की किंवा तुम्हाला कुठे उंच झेप घ्यायचे, काही इच्छा वगैरे?
मी उंच झेप घेण्यासाठी आत्ता सध्या मी मोठं ब्युटी शॉप टाकत आहे आणि ज्या महिला अडचणीत आहेत, ज्या माझ्याकडे येतात, ज्या म्हणतात की मला पैसे नाहीत मॅडम आमच्याकडे, मी त्यांना फ्रीमध्ये म्हणजे त्यांना मी सांगते पैशाचं काही टेन्शन घेऊ नका, या तुम्ही उद्यापासून क्लासला, कारण मी जे अनुभवले ते दुसऱ्या महिलेला नको, म्हणून मी आज बऱ्याच महिला हे करते.
खरंय, अगदी खरंय. जर एक महिला जर जी संघर्षातून, जिने परिश्रमातून आज आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे, स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, मनोमन त्यांनाही कुठंतरी वाटतं की आज गोरगरीब ज्या महिला ज्या करू पाहतायत काही ना काहीतरी या ब्युटिशियनच्या क्षेत्रामध्ये, त्या अगदी त्यांनी आता खरं तर म्हणजे सहज लाईव्हच सांगितलेलं आहे की मी त्यांच्या मदतीसाठी केव्हाही हजर आहे. खरंच वंदनाताई तुमचं कौतुक आहे. तुम्ही घडलात तर इतरांनाही घडवा असं आम्हालाही वाटतं. यानंतर तुम्हाला विचारावं असं वाटतं की या आपल्या समाजामध्ये ज्या इच्छुक महिला आहेत, ज्या काही ना काहीतरी करू पाहतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल जाता जाता?
मी प्रत्येक महिलेला म्हणते की तुम्ही घरी बसू नका, काहीतरी करा. काय सतत माझ्याकडे पार्लरचे क्लास आले, प्रत्येकाशी मी कॉन्टॅक्टमध्ये राहते. ज्यांना काही गरज आहे, ज्यांना बँकेत जायचं माहिती नाही आहे, पार्लरचा क्लास झाल्यानंतर मी त्यांना लोनचं पण माहिती देते. कुठं त्यांना काही गरज आली, पार्लर टाकायचं आहे बाबा, साहित्य आणण्यासाठी पण मी मदत करते. म्हणजे मदत म्हणजे मी त्यांच्या बरोबर जाते, त्यांना काय पाहिजे काय नाही ते मला विचारूनच प्रत्येक महिला घेतात.
यापुढे तुम्ही असंच यशस्वीरित्या तुमच्या ब्युटिशियनच्या क्षेत्रामध्ये उंच भरारी घ्यावी. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि ध्येय ते खरंच उंच जावं आणि तुम्ही एक यशस्वी तर आहातच, अजून यशस्वी व्हावं अशी आमची MS मराठीच्या माध्यमातून तुम्हाला सदिच्छा आहे. तुम्ही इथं आलात आणि तुमचं लाईव्ह मुलाखत आमच्या MS मराठीच्या प्रेक्षकांना तुमच्याशी आम्हाला संवाद साधता आला, त्यामुळे तुमचेही आभार. धन्यवाद.
धन्यवाद.